नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या शेतामध्ये सीताफळाच्या बागेची छाटणी चालू आहे आणि अशा परिस्थितीत एक सीताफळाच्या बागेची छाटणी करण्यासाठी एक मशीन मी तुम्हाला दाखवतोय. कारण सध्या जर आपण विचार केला तर कैची जी आपली असते किंवा कातर काही काही भागामध्ये म्हणतात, त्याने जर आपल्या सीताफळाच्या बागेची छाटणी करायची असेल तर खूप कठीण काम जातं. एक दिवसभर असे कैचीने आपण हात दाबले तर आपल्या हाताचे बोटंसुद्धा खूप दिवसभर दुखतात. अशा पद्धतीचं एक मशीन मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि या मशीनच्या साहाय्याने आपल्याकडे सीताफळ असेल किंवा पेरू असेल किंवा ज्या ज्या भागांची आपल्याकडे समजा गुलाब असेल, कोणतीही बाग जर आपल्याला छाटणी करायची गरज पडत असेल तर त्याच्यासाठी हे मशीन फार उपयुक्त आहे. तर याच्या मशीनसोबत तुम्हाला काय काय मिळतंय बघू शकता. हे अशा पद्धतीचं एक जबरदस्त असं मशीन आहे. एक सुदर्शन चक्रवाणी याच्यामध्ये आतमध्ये एक ब्लेड धारदार असं लावलेलं आहे, कारण दिवसभर याच्यावर काम चालू आहे त्यामुळे हे हिरवं झालेलं तुम्हाला पाहायला मिळत असेल. मशीन चालवण्यासाठी ह्या दोन बॅटरी येतात मित्रांनो, बारा व्होल्ट आठ एम्पियरच्या बॅटरी येते. ही एक एक बॅटरी बारा व्होल्ट आठ एम्पियरची बॅटरी आहे. अशा दोन बॅटरी या मशीनसोबत येतात. एक आपल्याला बॅग पण येते. मशीनची किंमत तुम्हाला सांगायचं झालं तर ही चार हजार रुपयामध्ये मशीन महाराष्ट्रात कुठेही घरपोच मिळते. तर अशा पद्धतीचं मशीन आहे. काम कशा पद्धतीचं करतं हे तुम्हाला दाखवतोय. आता हे बघून घ्या, एकदम सोपं आणि सुटसुटीत काम करण्यासाठी चांगलं असं हे मशीन आहे. आता मी याला हे सिरीज वगैरे केलेलं आहे, बघू शकता इथे तुम्ही. जोडायलाही एकदम सोपं आहे. याच्यासोबत हे कनेक्टर वगैरे सगळं येतं. मशीन ज्या शेतकऱ्यांनी घेतलं आहे त्यांना हे कसं जोडायचं काय जोडायचं ही सगळी माहितीसुद्धा दिली जाते. आणि छाटणी एकदम तुम्ही बघू शकता, ही छाटणी कशा पद्धतीची झाली एकदा व्यवस्थित बघा. एकदम चांगल्या प्रकारची छाटणी या मशीनच्या सहाय्याने आपल्याला करता येते, बघू शकता तुम्ही एकदम. आणि हे जे कट लागत आहेत तर हे एकदम कुठेही साल्ट वगैरे याचं निघत नाही, त्यामुळं ही जी छाटणी आहे एकदम चांगली होते. आणि इथून म्हणजे शिलटा न निघाल्यामुळं आपली झाडाला कुठल्याही प्रकारची इजा जास्त होत नाही. अशा पद्धतीची व्यवस्थित छाटणी होते. आता हे मशीन कशा पद्धतीनं काम करतं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. मशीन एकदम मी उचलून घेतो. अशा पद्धतीनं मशीन खांद्यावरती घ्यायचं आहे, डाव्या खांद्यावरती घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. हा एक बेल्ट आहे याला साईडला, हा हा बेल्ट आहे. हा बेल्ट आपल्याला असा कमराला लावायचा, म्हणजे मशीनचं पूर्णचं पूर्ण वेट खांद्या आणि पाठीवरती येईल. नंतर ही जी मशीन आहे याला आपल्याला या सॉकेटमध्ये कनेक्ट करायचं आहे. या भागात कनेक्ट आहे. इथं जे हे सॉकेट आहे इथं हे आपल्याला कनेक्ट करायचं आहे. एकदा कनेक्ट कर. आता हे झालं आपलं कनेक्टर इथं लावलंय. सोपं. आता मशीन बटन दाबलं की चालू, बटन बंद केलं की बंद. आता याने आपण कशा पद्धतीने छाटणी करू शकतो हे तुम्हाला दाखवतोय. आता बघू शकता इथं समजा हे झाडं आहेत खांटे आणि जवळपास एक इंचापर्यंत जरी फांदी असली मोठी तरी आपण याने कट करू शकतो. हे बघून घ्या.
अशा पद्धतीनं सहज आपण छाटणी करू शकतो झाडाची. आता कैचीने जर काम करायचं असलं तर आपल्याला खूप अवघड जातं आणि खूप टाइम पण त्यासाठी लागतो, त्यामुळं अशा पद्धतीच्या मशीनचा आपण वापर करू शकतो. आणि हे जे ब्लेड आहे याच्यामधलं, हे धष्टपुष्ट असं ब्लेड आहे, हे सहसा खराब होत नाही. खराब झालं तरी मार्केटला तुम्हाला मिळतं, पण सहसा खराबच होत नाही. बघू शकता तुम्ही, हे बघा. मागवायचं असेल तर नंबर देतोय, त्या नंबरला तुम्ही फोन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.